खीर चाखतो चोखोबाची गुरे राखतो पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा कानडा राधा पंढरीचा. कान्हा.
राम मंदिर बांधल्यानंतर हिंदू जेवढा एकवटला नाही ना, तेवढा विरोधात मुसलमान एक झालेला आहे. रामगिरी महाराज बोलल्याच्या नंतर हिंदू जेवढा जागा झाला नाही ना, मुसलमान विरोधात शंभर टक्के उभा राहिला आहे. माझं बोलणं लक्षात ठेवा. आज आपण आपल्या धर्माबद्दल गाफील आहेत माणसं. काय काय चुकीचं बोलले नाही रामगिरी महाराज. जे त्यांच्या ग्रंथात आहे तेच मांडलं ना, जे त्यांच्या मौलवीनं अनेकदा सांगितलं तेच त्यांनी मांडलं. चुकीचं काय त्याच्यात? आपल्या अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले पुरोगामी विचार म्हणणारे. तुझा बांगलादेश होईल मग कळल पुरोगामी विचार, बरोबर आहे ना? लक्षात ठेवा, बांगलादेश मर बांगलादेशमध्ये मरणारा ना एस सी आहे ना एस टी आहे ना ओपन आहे ना ओबीसी आहे. बांगलादेशमध्ये मारल्या जाणारा हिंदू आहे, एवढं लक्षात ठेवा. इथे कास्ट पाहून मारल्या जाणारं नाही महाराज, तिथे हिंदू आहे म्हणून मारल्या चाललेले आहेत. लक्षात घ्या, आपण उभं राहिलं पाहिजे. अरे आपला माणूस जर एवढं ध बरं मला आनंद वाटला, मी दाद देईन त्या माणसाच्या डेअरिंगला. हां, त्यांनी सांगितलं मी माझ्या बोलण्यावर ठाम आहे. मीडियावाले म्हणले तो माझ्या केस वगैरे झाली, परिणामाला सामोरं जायला मी तयार आहे. अरे माणसं जीवावर उदार झालेले असतात धर्मासाठी, हे आपल्यासाठी पाय चाटू नसतात, इकडं तिकडं फिरणारे नसतात महाराज. अरे धर्मासाठी मरणाला सुद्धा मागं न हटणारी माणसं आहे, ते लक्षात ठेवा. सोपी गोष्ट आहे काही? अरे धर्मकारण येत असेल तिथं राजकारण आणि जातपात चुलीत घातली पाहिजे. कळलं माझं बोलणं? जिथं धर्माचा विषय येत असेल ते राजकारण गेलं चुलीत आणि ती जातही गेली चुलीत. अरे धर्मच नाही टिकला तर तुमचा नेता काय टिकल, चला बोला. धर्मच नाही टिकला तर तुमची जात काय टिकल, चला बोला. कुठं जात अन राजकारण घेऊन बसले? अरे जात राजकारण हे धर्मापेक्षा खूप छोटं आहे. जेव्हा धर्म टिकेल तेव्हा या गोष्टीची काहीतरी गरज पडेल. अरे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज ही जोडी होती ना. तुकाराम महाराज होती शास्त्राची भाषा आणि शिवाजी महाराज होती शस्त्राची भाषा. तुकाराम महाराजांना सांगितलं, राजे आमच्याकडून नीट नाही झालेले तुमच्याकडे येतील, तुम्ही त्यांना दुरुस्त करा. कळलं माझं बोलणं? लक्षात ठेवा, शास्त्र आणि शस्त्र याच्यान देश चालत असतो महाराज. हा टाळ नुसता वाजवताच नाही आला पाहिजे, या टाळानं कधी कधी वाजवता बी आलं पाहिजे.
बरोबर आहे ना? हा झेंडा नुसता घेऊन चालता नाही आला पाहिजे, कधी कधी उलटा बी करता आला पाहिजे. भगवान श्रीकृष्णाजवळ नुसती बासरीच नाही हो, सुदर्शन बी आहे. भक्त आला तर बासरी वाजून खुश करण, आणि राक्षस आला तर त्याच्यासाठी त्रिशूळ माझ्याकडे सुदर्शन आहे. ज्यांचा पवित्र महिना चालू आहे ते भगवान शंकर, काय वाजवलं त्यांनी? डमरू नाही, नुसतं डमरूच नाही वाजवलं, अनेक राक्षसांना बी वाजवलं. कळलं माझं बोलणं? भक्त आला तर डमरू, राक्षस आला तर त्रिशूळ माझ्याकडे, विसरू नका. जास्त चांगुलपणा बी माणसाचा घात करणारा असतो बरं का. लय असं आपणच सगळं सांभाळलं पाहिजे, लय चालत जाऊ नका असं. कळलं माझं बोलणं? आपल्या धर्मावर संकट येत असेल तर आपण तिथं उभं राहिलं पाहिजे. लक्षात घ्या, आपला धर्मासाठी एखादा माणूस जर जीवावर उदार असेल तर आपण मागं तर उभं राहा. आणि मागं उभं राहायला अडचण काय आपल्याला? एक सांगेन मी तुम्हाला, काही नालायक त्यांच्या विरोधात बोलले. अरे आपली लायकी काय, आपण बोलतो काय, कुणाबद्दल बोलतो आपण, आणि कसे कोण बोललं, काही तळवे चाटणारी बोलली. मी नावं घेत नाही अशाचे कीर्तनात. विठाला विठाला.